कवी बबन सरोदे म्हणतात, साधी सुई टोचली तरी जीव किती तळमळतो. साधी सुई टोचली तरी जीव किती तळमळतो. ते सुया तलवारी भोकसून भोकसून मारतात, कसं वाटत असेल? साधी पायाला दगडाने ठेच लागली तरी जीव किती तडपडतो. साधी दगडाने ठेच लागली तरी जीव किती तडपडतो. ते दगडाने ठेचून ठेचून मारतात, कसं वाटत असेल? साधा बाईचा पदर ढळला तरी बाई किती लाजते, शरमते. ते नग्न धिंड काढतात, कसं वाटत असेल? आता ठरवलंय, आता ठरवलंय, ठेवलेलं हत्यार खोलायचं, ठेवलेलं हत्यार खोलायचं आणि माणसातलं जनावर आर पार सोलायचं. करायची माणसं आतून बाहेरून शुद्ध आणि जागवायचा पुन्हा बुद्ध, जागवायचा पुन्हा बुद्ध. मित्रांनो, हा बुद्धाचा विचारच आहे जो या मातीला, या देशाला तारणार आहे. आणि आपल्या देशालाच नाही तर साऱ्या विश्वाला कोणाची गरज आहे? बुद्धाच्या विचाराची गरज आहे.